अभिनेत्री रिंकू राजगुरू मराठी सिनेमा इंडस्ट्रीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. रिंकू राजगुरूने सैराट सिनेमातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. पहिल्याच सिनेमातून तिला खूप लोकप्रियता मिळाली. एका रात्रीत ती घराघरात पोहोचली. त्यानंतर तिने कधी मागे वळून पाहिले नाही. रिंकू सोशल मीडियावर खूप सक्रिय आहे आणि ती या माध्यमातून चाहत्यांना अपडेट देत असते. दरम्यान रिंकू राजगुरूच्या आई वडिलांनी दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली आहे. रिंकू राजगुरूचे आई बाबा म्हणजेच आशा राजगुरू आणि महादेव राजगुरू लग्नाच्या 25व्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा लग्नबंधनात अडकले आहेत. त्यांनी दुसऱ्यांदा देखील थाटामाटात लग्न केले आहे. या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. या फोटोत ते दोघे लग्नाच्या वाढदिवसाचा केक कापताना दिसत आहे. त्यांच्या या फोटोंना चाहत्यांची पसंती मिळताना दिसत आहे. ते त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहे. रिंकू राजगुरू ही अकलूज येथील एका सामान्य कुटुंबातील मुलगी आहे. तिचे आई वडील आशा आणि महादेव दोघेही शिक्षक आहेत. आई वडिलांच्या पाठिंब्यामुळेच रिंकूने स्वतःला कलाविश्वात सिद्ध केले आहे. त्यामुळे रिंकूने अभिनय क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. तर मित्रांनो, आपल्यांना मराठमोळी अभिनेत्री रिंकू राजगुरू आवडते का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.